कुमारी सृष्टी उत्तम साळुंके या कैवल्यवासी परमपूजनीय परम आदरणीय परमहंत श्री कल्याणकर बाबा यांना निमित्त करून संन्यास धर्मामध्ये पदार्पण करणार आहे. तसेच धर्मकुमारी वर्षा सत्यवान मंडलिक, परमार्ग सेविका सीमाताई मयर आणि परमार्ग सेवक संपतराव भोर हे परमपूजनीय परम आदरणीय परम श्रद्धेय प्रातस्मरणीय गुरुवर्य आचार्य श्री मामाजींना निमित्त करून संन्यास धर्मामध्ये पदार्पण करणार आहेत. बंधूंनो, त्यांच्या जीवनातला हा अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाचा सोहळा आहे आणि म्हणून आपण त्यांच्या या सोहळ्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहोत. लगेच आपण त्यांच्या त्या सोहळ्याकडे वळूया. साधक हो, ज्या सोहळ्याला आपण इथे एकत्रित जमलो आहोत असा आजचा हा संन्यास दीक्षाविधी सोहळा. आज एक नव्हे दोन नव्हे अवघे 5 जण संन्यास धर्मामध्ये पदार्पण करणार आहेत. संन्यास म्हटलं की एक विशिष्ट संकल्पना आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. एक साधू आहे, विशिष्ट प्रकारचे वस्त्र आहे, हातामध्ये माळ आहे, जटा वाढलेल्या आहेत, ध्यान करत बसलेला ऋषी असेल, अशी संकल्पना संन्यास हा शब्द उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. आणि म्हणून या संकल्पनेच्या व्यतिरिक्त ही संकल्पना जी आहे ही संकल्पना अंतर्मनाची नाही, ही संन्यासाचा बाह्य आविष्कार आहे. म्हणून खरा संन्यास जो असतो तो अंतर्मनातून असतो. मनुष्याला बांधणाऱ्या ज्या बेड्या आहेत त्या अंतर्मनातल्या असतात. अगदी उदाहरण जर द्यायचं झालं तर आपण या सभागृहामध्ये उपस्थित आहात, परंतु मनाने इतरत्र बांधलेले आहात. आणि म्हणून आपली ही जी इतरत्र बांधलेली अवस्था आहे, पदार्थांच्या ठिकाणी आपले हे जे लागलेपण आहे त्यातून आपली सुटका झाली पाहिजे. आणि पदार्थांच्या ठिकाणी असलेली आपली जी आसक्ती आहे त्या आसक्तीतूनच आपण राग, द्वेष, काम, क्रोध, मद, मत्सर आदी दोषांच्या अधीन होतो. त्या दोषांनी आपण बांधल्या जातो आणि ही अंतर्मनाची अवस्था असते. आणि म्हणून त्या अवस्थेतून जर आपल्याला मुक्त व्हायचं असेल, या जन्म मरणाच्या मृत्यूच्या या जन्म आणि मरणाच्या या चक्रापासून जर आपली सुटका करून घ्यायची असेल तर आपल्याला त्या संसाराचा त्याग करायचा असेल तर आपल्याला त्या अंतर्मनाच्या अवस्थेतून मुक्त व्हावे लागेल, त्या संसाराचा, त्या प्रपंचाचा त्याग करावा लागेल आणि ईश्वर धर्माचा, परधर्माचा स्वीकार करावा लागेल, परमार्थाचा अंगीकार करावा लागेल. आणि म्हणून आज जे दीक्षार्थी आहेत त्यांनीही हाच निर्णय घेऊन निश्चय करून ते आज सर्व संघ परित्याग करून साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना शरण जात आहे. म्हणून मी गुरुवर्य अध्यक्ष, आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष मामाजींना विनंती करेन की त्यांनी आपल्या पवित्र पवित्र करकमलाद्वारे, क्षमा करा, पहिले आपण त्या दीक्षार्थींचे मनोगत जे आहे ते प्रास्ताविकाच्या रूपाने ऐकून घेऊया. म्हणून आजचे जे प्रास्ताविक आहे ते मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो पूजनीय स्नेही धर्म भगिनी तपस्विनी मानसीताई महानुभाव यांना. त्यांनी येऊन आजच्या दीक्षार्थींचे प्रास्ताविक विचार आपल्या शब्दांमध्ये इथे मांडावे.
परिवार जो स्वामीचा त्रिप्रकारे, जे दर्शनी बोधवंतानुसरावे. तया हाता जोडोनी विनम्र भावा, नमस्कार या थोर महानुभावा, नमस्कार या थोर महानुभावा. सर्वज्ञ श्री चक्रधर. अनंत ब्रह्मांड नायक साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अत्यंत आणि असीम कृपाप्रसादाने हा जो सुवर्णक्षराने लिहावा असा हा अनुसरण रूपी सोहळा, या सोहळ्याचे अध्यक्ष, ज्यांच्या नावामध्ये दोन आईचं प्रेम नाही तर त्यांच्या हृदयामध्ये असंख्य मातेचं स्नेह ते सामावलेलं आहे, असे आपल्याला सर्वांना लाभलेले मम गुरुवर्य आचार्य श्री मामाजी. आणि ज्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली असे संत महंत साधकवृंद यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि तसेच तपस्वी माता भगिनी, मार्गस्थ सद्भक्त मंडळी, वेळेअभावी वेळ सगळ्यांचं नाव घेणार नाही, त्याच्यामुळे क्षमा असावी. तरी सर्वांना माझा दंडवत प्रणाम.
आदी ईश्वरचरणी जे जीव आपलं संपूर्ण जीवन समर्पण करीत आहेत ते धर्मकुमारी रचनाताई, धर्मकुमारी सृष्टीताई, धर्मकुमारी वर्षाताई आणि सौ सीमाताई आणि तसेच काका. तर प्रथमतः सांगायचं समजलं की धर्मकुमारी रचनाताई आणि सृष्टीताई यांचे या मार्गात येण्याचा योग म्हणजे यांचे पणजी होय. यांची पणजी ना वाटत होतं की एकतरी जीव धर्माला लागला पाहिजे, पण ईश्वराला दोन्ही जीव धर्माला लावायचे होते. म्हणूनच पण काळाने असं केलं की आजी वारली, पण आईवडिलांना काही वाटत असेल की आजींनी पणजींनी वचन दिलं होतं तर पणजी तर नाही आहे, आता वचन घेतलं तरी चालेल, पण नाही, त्यांच्या आई वडिलांनी ते वचन पूर्ण केलं आणि कैवल्यवासी कल्याणकर बाबाजी यांच्या त्यांनी सान्निध्यात सुपूर्द केलं. तसेच त्यांची गुराई तपस्विनी निर्मलाताई कल्याणकर त्यांनीही त्यांचा लाडाने पालनपोषण केलं. आशाताई म्हणा, शास्त्री बाबा म्हणा, त्यांनीही त्यांचं मायेरूपी सांभाळ केला. आणि कैवल्यवासी कल्याणकर बाबा कैवल्यवासी झाल्यानंतर त्यांचा हा वांबोरीत येण्याचा योग झाला. ज्ञानरूपी सिंचनाने पावन झालेली ही वांबोरी, या वांबोरीचा योग आणून देण्याचं तपस्विनी कविताताई यांनी आणला. त्यापुढे त्यांनी तपस्विनी दीपादिदी यांच्याकडे त्यांना सुपूर्द केले आणि आज त्या आपल्या स्वइच्छेने धर्मात पदार्पण करीत आहे. तसेच तिसरी दीक्षार्थी धर्मकुमारी वर्षाताई यांचाही योग नरेंद्र मुनी धाराशिवकर त्यांनी आगी निवासी विजयराजदादा लासूरकर यांचा तो योग आणून दिला. आणि काही निमित्ताने मला असं वाटतं आगीचं बांधकाम झालेलं होतं आणि मामाजी जाणार होते, तर त्या मामाजी येणार म्हणून त्यांनी उद्घाटन केलं आणि वर्षा आणि वर्षाचे वडील तिथेही होते आणि त्यांनीही तेथं जसं वेद असतो तो वेद म्हणतात, तर त्या वडिलांनाही वाटलं की मलाही माझीही मुलगी या जीवनाला या देवधाटीच्या वळणावर लागली पाहिजे, एक जीव हा धर्माला लागला पाहिजे, म्हणून त्यांनीही ठरवलं की माझी मोठी मुलगी द्यायची आहे. त्यांचाही योग तपस्विनी कविताताई यांनीही आणून दिला आणि येथच तपस्विनी साध्वी दिदी यांच्या सुपूर्द केले. आज तीही आपल्या स्वइच्छेने.
या संन्यास धर्मात पदार्पण करीत आहे. तसेच चौथी दीक्षार्थी सीमा दिदी यांचा योग तो जालंधर निवासी श्री चक्रपाणी शास्त्री बाबांजीकडे आला व त्यांच्याकडून त्यांचे उपदेश घेतला व त्यानंतर त्यांच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात सुरू झाली. पण ते जीवन जगत असताना त्यांनी त्यांच्या धर्मरूप कार्याला कधी खंड पडू दिलं नाही व ईश्वराने त्यांचा योग कोविडमध्ये पूजनीय श्री अनुपमुनी दादाजींचा योग व तेव्हापासून आध्यात्मिक जीवनाची वाटचाल व यथार्थपणे सुरू झाली. यामध्येही मुदिता दिदींचाही सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांच्यामुळे त्यांच्या पूर्ण परिवारात पूजनीय श्री सात्विक मुनी दादाजींचा योग आला व दादांजीमुळे त्यांच्या मुलांचा योग आला व त्यानंतरच त्यांची मुलगी ही परमार्थी आली. अशा या मदलसा माता ज्यांनी स्वतःही व नश्वर संसाराचा त्याग करत आहे व त्यांच्या मुलांनाही त्यांनी तीच शिकवण दिली, म्हणून परमेश्वरानेही त्यांचा अनुसरणाचा योग त्यांच्या मुलांच्या आधी आणला. अशा सीमादिदींनाही त्यांनीही त्यांच्या स्वइच्छेने संन्यास धर्मात प्रवेश केला. तसेच आजचे पाचवे दीक्षार्थी श्री संपतराव बोरकर जे अनुसरण आहेत, त्यांना गावातील मंदिरामुळे उपदेशाचा योग आला. परमपूज्य परमादरणीय महंत श्री वालीराज बाबाजी बेडकर नागापूर नोकरीच्या निमित्ताने नाशिकला वास्तव्य असताना अत्यंत धार्मिकतेने अभ्यासाचा योग आला. कार्यालयाला दर रविवारी सुट्टी असताना श्रीमद्भगवद्गीतेचा सूत्रपाठ, स्थळपोथी काहींचा अभ्यास का मनपूर्वक करून त्यांनी पूजनीय श्री परेशराज बाबाजी यांच्या सहवासामध्ये अध्ययन झालं. याच आध्यात्मिक वृत्तीमुळे अनुसरणाचा उल्लेखाचा योग आला. आज ते म्हणूनच तो योग आचार्य श्री मामाजींच्या सन्निधानी अनुसरणाचा आला. तसेच या पाचही जणांना पुढील वाट ईश्वर त्यांचा अनुसरण सिद्धिस जावो व त्यांना आपले प्रेम प्रदान प्राप्त करो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या लांबलेल्या प्रास्ताविक पर विचाराला विराम देते. दंडवत प्रणाम.